राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी झाकीर हुसेन यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं. त्यांच्या निधनामुळे संगीत जगताची मोठी हानी झाली आहे. झाकीर हुसेन यांनी त्यांच्या संगीताच्या माध्यमातून जगभरातल्या संगीतप्रेमींच्या पिढ्यांना मंत्रमुग्ध केलं. ते भारतीय आणि पाश्चिमात्य पारंपरिक संगीताला जोडणारे माध्यम होते, अशा शब्दात राष्ट्रपतींनी शोक व्यक्त केला. भारतीय शास्त्रीय संगीताच्या जगात क्रांती घडवणारा खरा प्रतिभावंत म्हणून झाकीर हुसेन नेहमीच स्मरणात राहतील, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलं. त्यांनी संगीत आणि तबल्याच्या माध्यमातून भारतीय शास्त्रीय संगीताची जागतिक संगीताशी नाळ जोडली, त्यामुळे ते सांस्कृतिक ऐक्याचं प्रतीक बनले, असंही पंतप्रधानांनी म्हटलंय. महाराष्ट्राचे सुपुत्र असलेले झाकीर हुसेन यांच्या निधनानं तबल्याचा ताल हरपला आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री Devendra फडणवीस यांनी श्रद्धांजली वाहिली आहे.